और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये काँग्रेसकडून मंगळागौरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ साजरे केले. काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील आणि महिला अध्यक्षा स्मिता बंगेरा यांच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम नाना पाटील बँक्वेट हॉलमध्ये पार पडला. या कार्यक्रमात अंबरनाथमधील महिला मंडळांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर केले, ज्याला उपस्थित महिलांनी मोठी दाद दिली. या काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील, नूतन प्रदीप पाटील, माजी नगरसेविका अर्चना चरण रसाळ, माजी नगरसेवक पंकज पाटील, हर्षदा पंकज पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर काँग्रेसच्या सर्व महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि महिला या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस महिला काँग्रेसतर्फे अ, मंगळागौरीचा कार्यक्रम, श्रावण मास आला की मंगळागौरीचा कार्यक्रम हा आपली परंपरा आहे आणि अंबरनाथमध्ये महिलांना कुठेतरी कुठला तरी स्टेज मिळावा आणि त्यातून गौरी गणपती, मंगळागौरी, श्रावण महिन्यातला हा उत्साह असतो. महिलांसाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तरी आपण मी संपूर्ण महिला वर्गाला, अंबरनाथमधील तमाम महिला वर्गांना मंगळागौरीच्या शुभेच्छा देतो आणि अंबरनाथ महिला काँग्रेसला पण शुभेच्छा देतो, का कारण त्यांनी मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम पाटील प्राईड येथे ठेवलेला आहे आणि त्याला मोठ्या उत्स्फूर्तपणे महिला वर्ग आलेला आहे आणि असेच कार्यक्रम अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसतर्फे दरवर्षी केले जातात. यावर्षी इथं मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी पुन्हा अंबरनाथमधील तमाम महिलांना, महिला भगिनींना मी मंगळागौरीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.